नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. उद्धव ठाकरे यांना आणखीन एक धक्का, बडा नेता सोडणार साथ, उद्या मुंबईत मोठा पक्षप्रवेश. राजकीय वर्तुळात मोठी बातमी समोर येते आहे. शिवसेना ठाकरे गटाला आणखीन एक मोठा धक्का बसलेला असून एक बडा नेता उद्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. लोकसभा निवडणूक महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. महायुतीच्या अनेक दिग्गज उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला होता आणि यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात महाविकास आघाडीची ताकद वाढल्याचं दिसून येत होतं. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने जोरदार पुनरागमन केलं. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठा पराभव मिळाला आणि या निवडणुकीमध्ये महायुतीला 332 जागांवर विजय मिळाला, तर महाविकास आघाडीचे तीनही पक्ष मिळून केवळ 50 जागांवर समाधान मानावं लागलं. सर्वाधिक जागा जिंकत विधानसभा निवडणुकीत भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरला, तर शिवसेना शिंदे गटाला देखील या मोठं यश मिळालं होतं. आणि या दरम्यान विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढलेली आहे. अनेक दिग्गज नेते महाविकास आघाडीतून महायुतीमध्ये जात असल्याचं पाहायला मिळतं आहे. महाविकास आघाडीचे नेते महायुतीमधील भाजपा किंवा शिवसेनामध्ये प्रवेश करत आहेत आणि याचा सर्वात मोठा फटका शिवसेना ठाकरे गटाला बसतो आहे. शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडलेली आहे. विधानसभा निवडून एकीनंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. दरम्यान आता उद्धव ठाकरे यांना आणखीन एक मोठा धक्का बसलेला आहे. अहिल्यानगरमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कार्ले हे लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार आहे. संदेश कार्ले हे उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार आहेत. उद्या मुंबईमध्ये ते आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. आणि यापूर्वी देखील अहिल्यानगरमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या काही पदाधिकारी आणि नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला होता आणि त्यानंतर आता शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. आणि पुढील काही दिवसांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात असे संकेत मिळत आहेत आणि या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे. अनेक नेते शिवसेनेत प्रवेश करत आहेत. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.